Audio Jungle. Audio Jungle.
आई जिजाऊची पुण्याई कशी आई उफाळाला.
जय शिवराय.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. बापाचा बाप शिवबा जन्मला. शिवबा जन्मला. जय जय भवानी, जय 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 शिवाजी, जय जय भवानी, जय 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 शिवाजी.
त्या घर झाल्या विश्वासरावांना, स्वामी, अहो जिजाऊंच्या पोटी बाल जन्मला, शिवनेरीवर बाल जन्मला. आणि पाहता पाहता राजांनी 750 वर्षाचा अंधकार हटवला आणि खऱ्या अर्थानं स्वराज्य निर्माण केलं. कसं जगावं हे शिवरायांनी दाखवून दिलं, पण त्या स्वराज्यासाठी मरावं कसं हे शंभू राजांनी दाखवून दिलं. अरे मालोजी कोसळला आणि संभा जेरबंद झाला. पाहता पाहता औरंगजेबाच्या सामने संभाजी राजांना आणण्यात आलं आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला. हे चित्र पाहिलं आणि वसीम गरजला, "संभा, झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने." आणि कवी कलश उसळला, "अरे राजा, झुकेंगे नहीं, झुकाएंगे, खामोश." आणि वसीम पुढे आला, चुप चुप, एकदम चुप, याद रख, अल्लाह ताला का गिरफ्त है. आणि त्याच वेळी मागून आवाज आला, समोर असद, समोर, अभी बहुत पूछना है. समोर गेला, रक्ताळलेला संभाजी निहाळला आणि उतरता झाला. 9 बरस का था, 9 बरस का था, तब मिला था हमें आगरा में. तब पूछा था हमने संभा से, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारी वजह से सबको डर लगता. सच कहा था काफिर ने, सच कहा था. आज तक कभी ठंडा करा नहीं, लेकिन अब नहीं, अब नहीं, कैद में हो हमारे. आणि त्याच वेळी औरंगजेबाची नजर कांचना चढलेल्या राजांच्या चेहऱ्यावर गेली. राजांच्या डोळ्यातली आग पाहिली, भगव्याची अस्मिता पाहिली आणि उचलला औरंगजेब, "संभा,
आंखें नीचे, आंखें नीचे, कैद हो हमारे. आज दो सवाल पूछे जाएंगे तुझे, यही दो सवाल तय करेंगे. लक्ष्मण मौत का मंजर देखेगा तो या होगी यहाँ से रिहा.
आणि औरंगजेबाने पहिला सवाल फेकला. औरंगजेबाचा सवाल होता,
संभा, चलो भरते मराठे, लाखों के पास थी हमारी, ना ले पाए दखल. तू आया बुरहानपुर, तू आया सूरत, तू आया औरंगाबाद, लूट लगा गया खजाना, बता कहाँ?
आणि उचलला छावा. अरे हिंदुस्थानचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोनं. तू गिळलास हिंदुस्थान, तू गिळलीस लूट, पण याद रख, आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे. तुझ्यासारख्याला बोलावून हिंदुस्थान भीक घेतो, घेता असा केव मनगटाच्या बळावर. आणि चखडला औरंगजेब. शेवटी उत्तर झाला,
याद रख संभा, उछलने बात करते हो हमारे सामने, मगर कैद में हो हमारे, ऊपर वाले की मेहरबानी हो गई.
आणि त्याच वेळी त्या खुदाचे आभार मानायला आले औरंगजेब गुडघ्यावर आला. हे चित्र पाहिलं आणि संकल्प चखडल्या राजांची नजर कवी कलशांकडे गेली आणि राजे उत्तर ते झाले, कवीजी, आपलं काव्य फार स्फूर्त असं आम्ही ऐकून होतो. आपल्या काव्याची उंची आजपर्यंत आम्ही ऐकली होती. पण कवीजी, प्रसंग एवढा बाका असतानाही आपलं काव्य आपल्याला स्फुरत नाही. काय म्हणावं आपल्याला? आणि कवी कलश पाहत राहिला मृत्यूच्या गोतात, औरंगजेबाच्या दरबारात मृत्यू समोर नाचतोय आणि हा राजा म्हणतोय, सुचते काय एखादी कविता? इथं ही काय कविता ऐकायची वेळ आहे? पण राजांचं रक्ताले तेजमुख पाहिलं, त्यावरती स्वाभिमानाची आग पाहिली आणि उचलला खऱ्या अर्थानं कवी कलश, राजन का नाही? राजन, तुम हो सांधे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज जगतेज. राजे, काय लढला तुम्ही जंग? राजे, काय तुमचं ते सामर्थ्य, तुमचं तेज आणि सामर्थ्य पाहून आलमगीर औरंगजेब सुद्धा तुमच्या समोर वाकला राजे.
खामोश!
आणि औरंगजेब वाट
चुप, चुप, एकदम चुप. याद रख, कैद में हो हमारे. अब आखिरी सवाल पूछूंगा तुझे, यही सवाल तय करेगा, नहीं मौत का मंजर देखेगा तू या होगी यहाँ से रिहा.
आणि औरंगजेबानं पुढचा सवाल फेकला. औरंगजेबाचा सवाल होता,
संभा, और लाखों के पास थी हमारे, चलो भारते मराठे, कितनी बार आया, फिर भी दिल्ली के गद्दी पे अंगूर खाते पड़ा, ना मिला दखल. क्यों? लाखों के फौज होते हुए भी शिकस्त शिकस्त हार मिली मुझे. क्यों? मेरे हशम शामिल थे कहीं तुझे? बता, कौन कौन से हशम शामिल थे?
आणि उचलला छावा.
तख्तासाठी रक्तावर लोळणारी जात नाही आमची. आई भवानीचे पुते आम्ही. झुंजू इथं, मरू इथं. याद राख, वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखे आणि मृत्यू समोर आला तर मरतातही वाघासारखे. दाखवला गुस्सा झाला आणि तडफडला औरंगजेब. शेवटी तडफडलेल्या औरंगजेबानं फरमान सोडलं.
ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से. निकाल दो इसकी आंखें, ये आंखें जलाते हमें बहुत. काट डालो इसकी जबान, ये जबान बोलती बहुत है. काट डालो इसे हाथ, जहाँ सारा रक्त हमारे सामने है. काट डालो इसका पैर, जिसके घुटने तक रक्त हमारे सामने है.
आणि पाहता पाहता वढू बुद्रुक तुळापूरचा वधस्तंभ सजला गेला. ज्या राजाने 33 वर्षाच्या आयुष्यात कधी पराभव पाहिला नाही, ज्या राजाने आबासाहेबांना दिलेल्या वचनाचा मान राखण्यासाठी घोड्यावर मान कापली, ज्या राजाने दुसऱ्या वर्षी आईचं निधन पाहूनही खऱ्या अर्थानं आजीच्या विश्वासावर भगव्याची अस्मिता जपली, ज्या राजाने खऱ्या अर्थानं पराभव समोर दिसत असताना त्या पराभवाला विजयात रूपांतर केलं, ज्या वाघानं वाघालाही फाडण्याचं कसब आपल्या अंतःकरणात लावून, ज्या राजानं वयाच्या 14व्या वर्षी संस्कृतमध्ये बुद्धभूषणम नावाचा ग्रंथ लिहून काढला आणि ज्या राजानं भगव्याच्या अस्मितेसाठी आपल्या प्राणांची खऱ्या अर्थानं आहुती लावली, कसा आहे तो वाघ? पाहण्यासाठी रयत उभी होती. आजपर्यंत खऱ्या अर्थानं स्वाभिमानाचा मुकुट डोईवर चालला होता, पण आज मात्र त्याच राजाला विदूषकी झपली चढवण्यात आली होती. जखडदंडात राजा जखडला होता, कांदण्यांमध्ये पाय जखडलेले होते आणि राजांचं एक एक पाऊल आता वढू बुद्रुक तुळापूरच्या वधस्तंभाकडे पडत होतं. पाहता पाहता सजेचा पहिला अंमल आता सुरू व्हायचा होता. सजा होती डोळे काढायची. दोन हबशी लाल बुंद तप्त सळ्या धुरांच्या रेषा हवेत होत आहे. निखारा पेटला होता. पेटलेल्या निखाऱ्यावरती आता दोन सळ्या पडलेल्या होत्या. दोन्ही सळ्या लालबुंद झाले. त्याच वेळी दोन यवन पुढे आले. बाजूला असणारी फडकी घेतली, दोन्ही सळ्या उचलल्या, राजांकडे निघाले. राजांना कळून चुकलं, डोळे जाणार आता. ज्या डोळ्यांनी आजपर्यंत केल्या इशारती बाहुल्या, ज्या डोळ्यांनी बालपणामध्ये घेतलं आई साहेबांचं शेवटचं दर्शन, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत भगव्याची अस्मिता जपली आणि ज्या डोळ्यांनी आजपर्यंत आबासाहेबांना दिलेल्या प्रत्येक वचनाचा मान राखला, ज्या डोळ्यांनी आई जगदंबेचं दर्शन घेतलं, हरण बहादूरच्या गरज करत शिवपिंडावर खऱ्या अर्थानं डोकं टेकवलं, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत खऱ्या अर्थानं रयतेला स्वराज्याचा विश्वास दिला, डोळे जाणार आता. पण त्याच वेळी खऱ्या अर्थानं दोन्ही हबशी वेगानं पुढे आले. राजांनी नेत्र उघडले, डोळ्यांनी आग पाहिली आणि आगेवर दोन्ही यवनांनी सळ्या बाजूला टाकल्या. संतापला औरंगजेब,
आगे आगे जाना होगा तुम्हें.
आणि पुन्हा दोन हबशी उभे ठाकले, हातातल्या सळ्या घेतल्या, राजांकडे निघाले. राजे मात्र जगदंबेचा बोल करत होते. दोन्ही हबशी वेगानं पुढे आले, राजांच्या नजदीक आले, राजांच्या जवळ आले. सह्याद्री शांत झाल्या. घुसल्या.
आमच्या बोटाला लागलं तर हात धरणारे आम्ही, आमच्या पायाला खरचटलं तर 8 दिवस पाय धरणारे आम्ही. माझ्या राजाच्या डोळ्यात आग ओकणाऱ्या, लाव्हा ओतणाऱ्या सळ्या गेल्या. सळ्या फक्त डोळ्यात नाही गेल्या, डोळ्यात जाऊन गरगर फिरत राहिल्या. अरे खोमण्या जळून खाक होऊन फक्त उग्र दर्प बाहेर पडत राहिला, तरी माझा राजा भगव्याच्या स्वाभिमानाच्या अस्मितेसाठी जगदंबचा बोल करत राहिला. अनेकांना भोवल आलं, पण याही परिस्थितीमध्ये विचार करायला वेळ नव्हता, कारण सदेचा दुसरा अंमल आता सुरू व्हायचा होता. सदा होती जीभ छाटायची. पुन्हा दोन हबशी सांडशी तलवार घेऊन निघाले. पण आता राजांना स्पष्ट जाणीव झाली, पण पाहायला डोळे होते कुठं? ती जाणीव झाली, ती झाली होती सुरतेच्या लुटेच्या वेळे डोळ्यात मिरची पावडर गेलेली असतानाही 22 जवानांना यमलासनी धाडलं होतं वाघानं. जाणीव झाली येतात. ज्या जिभेनं आजपर्यंत उमटवला जगदंबचा बोल, ज्या जिभेनं आजपर्यंत दिली हर महादेवची ललकारी, ज्या जिभेनं आजपर्यंत मावळ्यांना दिला स्वराज्याचा विश्वास, ज्या जिभेनं आजपर्यंत आबासाहेबांना दिलेला वचनाचा राखला तो महान, पण ती जीभ जाणार आता. आणि अखेरचा जगदंबचा बोल झाला आणि राजांनी जबडा बंद केला. दोन्ही हबशी वेगानं सांडशी तलवार घेऊन पुढे आले, राजांच्या जवळ आले. जबडा उघडायची कोशिश होऊ लागली, पण जबडा उघडला नाही. मग कोणीतरी बाजूला असताना लोखंडी खण घेतला, तो खण राजांच्या डोईवर टाकला. तसा डोईवर खण पडला, कानातून नाकातून रक्ताची धार लागली. राजा लालबुंद झाला. आशा होती जबडा उघडेल, उघडलाच नाही. मग कोणीतरी बाजूला असताना भाला घेतला. पाठमोऱ्या नंग्या पाठीवर भाला ओरखडत निघाला. मांसाचे लगदे पडू लागले, रक्ताचा पाट वाहू लागला. शेंदूर फासलेल्या हनुमंतासारखा माझा राजा लालबुंद झाला. आशा होती जबडा उघडेल, पण उघडलाच नाही. मग कोणीतरी योजना आखली. बाजूला असणारी तलवार म्यानातून बाहेर आली. पाठमोऱ्या पाठीवर सपसप वार होत राहिले. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. रक्ताने राजा न्हावून निघाला. आशा होती जबडा उघडेल, उघडलाच नाही. मग मात्र कोणीतरी पुन्हा खण उचलला. लोखंडी खणाचे वार राजांच्या डोईवर होत राहिले. रक्ताळलेला राजा मात्र रक्ताच्या सड्यात उभा होता, पण जबडा उघडला नाही. अरे डोईवर लोखंडी खणाचे घाव पडत राहिले. आशा होती जबडा उघडेल, उघडलाच नाही. पाठीवर भाला उरखडत निघाला. आशा होती जबडा उघडेल, उघडलाच नाही. पाठीवर तलवार वार करत राहिली. आशा होती जबडा उघडेल, उघडलाच नाही. डोईवर लोखंडी खणाचे घाव पडत राहिले. आशा होती जबडा उघडेल, उघडलाच नाही. अरे उघड कसा?
वाघाचा जबडा वाघाच्या तोंडात घालण्या मोजकी अवकात सांगणाऱ्या माझ्या शिवसूर्याचा पुत्र सध्या स्तंभाचा जबडा उद्या कसा? मग कोणीतरी युक्ती स्वतःसाठी जीव गलबलला पाहिजे. या संधीचा घेतला फायदा. केली सांडशी, ओढली जीभ, सब रक्ताच्या कंजामध्ये खऱ्या अर्थानं यातनांचा हौदच माजला. 13व्या दिवशी राजांची अवस्था पाहिली आणि कवी कलशानं मारून टाकले. कोणीतरी यायचं, अंगावर उकळतं पाणी टाकून जायचं. कोणीतरी यायचं, अरे बोकड सोलावा राजांचा असं कातडा सोलायचं. कोणीतरी यायचं, गुडघ्यांच्या वाटा फोडायचं. कोणीतरी यायचं, कुत्सितपणे हसायचं, थुकायचं आणि उत्तप्त व्हायचं.
आज हमारे पास, आज हमारे पास सबसे बड़ी जागीर ताकत बादशाह.
कुत्सितपणे म्हणून निघून जायचं. कोणीतरी यायचं आणि हाताची बोटं छाटायचं. एक, दोन, तीन, चार नाही, तब्बल 40 दिवस माझा राजा यातनांचा नंगा नाच सहन करत राहिला, पण वाकला नाही, झुकला नाही, नमला नाही. शेवटी तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला,
सचमुच छावा है छावा शेर का.